आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करावं अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म म्हणजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातमी व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा

पार्लमेंटमध्ये तुमच्या खासदाराला चान्स होता पाच वर्ष एका वर्षात किती अधिवेशन होतात मला सांगा पावसाळी आणि हिवाळी तीन अधिवेशन प्रत्येक अधिवेशन किती दिवस चालतं पंधरा वीस दिवस चालतंय एक एक महिना चालतो ते बोलले बोलले असते तर तुमची कामं झाली असते बोलले असते तर सोलापूरला पाणी मिळालं असतं बोलले असते तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं पण बोललेच नाही मग तुमचा अपमान नाही झाला परत परत पर तुमच्याबरोबर धोका करण्यात आला पण निवडून काय काय उत्तमच बोलणारच नाही येतात आणि काय बोलायचं आहे फक्त मागायचं आहे तुमच्या भाषेत फक्त तुमच्यासाठी मागायचं आणि एवढा जर पुन्हा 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 तुम्हाला विश्वास होत असेल तर पुन्हा तुम्ही भाषेतला मतदान करणार आहात म्हणून मी सोपा करायची तुम्हाला समोर मागते मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाही मी तुमच्यासाठी मतदान माग तुमची लढाई आहे आपल्या सगळ्यांची लढाई आहे मला तिचा माझ्या लोकांनी निवडून दिला चार मात कारण काम कर आणि मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर नाही मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये जे काम करत नाही ते बोलती बांधून मागच्या दहा वर्षात सोलापूर मध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला लेखात होता ते बोलूच शकणार त्यांनी परत शिंदे साहेबांवरच एवढंच आहे त्यांचं काम किंवा धर्म जात पाठ वापरेल आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या माणसाने ज्या शिंदेसाहेबांनी धर्म जात कधीच केले नाही तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केले आणि ज्या माणसांना धर्म जात पाठ बघून निवडून आलं ते काम करत नाही तुमच्या समोर लोक उधारणार अजून किती तुम्ही फसणार आणि मी फक्त काम करते काम करणं माझा धर्म आहे मी दुसरं काही करत नाही मी घाबरत नाही मोदींना नाही ना मी घाबरत नाही मी बोलते का मला तुमची कामं करायची मग जर तुमच्या बाजूनी लढायला तुमच्या बाजूनी काम करायला लोक आहेत काँग्रेस आहे तर तुम्ही आम्हाला दिवस बीजेपीला मतदान केलं तर नुकसान कोणाचं आहे म्हणून विचार करा असून तुमचं काय काय मतदार असतात जेणे अजून ठरवलं नसतं काय काय मतदार असतात ते ठरवलेलं आमचं आणि काय काय मतदार असतात जे करताय बीजेपी बीजेपीच्या पी पण मी सांगते देशाला किड लाभ की लोक तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झालात नुकसान तुमचं आहे मग एकीकडे रोजगार करणार तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी भरणार आणि हे लोक फक्त धर्म जात पात करणार तुम्हाला काय पाहिजे कामा सोबत काम करा म्हणजे शेतकरी उपाशी मारताय आणि फक्त सुचताय कि जाती जातीमध्ये सोला ते सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन हिंदी पसरवणं की हे बोलले ते बोलले तेवढच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही त्यांनी जय श्रीरामवर जर राजकारण केलं त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आलात आम्हाला सांगायला आपण राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण आधी बोलतोच की तुम्ही शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला कामाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही काम काय केलं ते पहिले सांगा ना आमची पोलाबाळ उपाशी नसलाय त्यावर काय केलंय दहा वर्षात सांगा हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा मग बघा ते कसे बन गप्पा बसतात त्यांना तुम्ही वळवू शकता आम्ही ना आम्ही विरोधा कमी करणार पण या जनतेने पण त्याच्या एक तक्रार मारली पाहिजे असे प्रश्न विचारू आपण विचारत नाही तुम्ही त्यांना सांगा आम्ही आम्ही मानतो आम्ही धर्म मानतो उपास आम्ही पण करतो संतोषीचे पण मी धर्माचं भांडवण करत नाही आणि म्हणून माझ्या लोकांनी मला तीनदा ठेवून दिलं ना मी काम केलं म्हणून तुम्ही नेहमी काम करणाऱ्या ने लोकांना पाठीशी राहता मग आता काय झालं कृपा करून प्रश्न विचारा आता तुम्हाला छान विचार आणि प्रयत्न हे लोक करतील मी तुम्हाला सांगते जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे ते तेव्हा त्यांना मिळालं नाही तर जातीमध्ये ते निर्माण करतात सावध गोष्ट नक्की करते की त्यांची पद्धतच आहे मागच्या पुलवामा घडवलं त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर वावढ जर खालच्या पातळीला जाऊ शकतं तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे म्हणून आम्ही आहोत मला काम माहिती मी तुमच्यासाठी लढते आपलीही लढाई पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवस आणा ह्या देशात नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल आपण वीस वर्ष मागे जाऊया